तर नमस्कार.
नमस्कार, ईश्वर तुळशीराम वाघ. तेरा प्रकारचा भाजीपाला आहे. वालपापडी, दोडका, गिलके, कारले.
अच्छा. हां हां हां. म्हणजे तुम्ही एक एकरमध्ये मल्टिपल टाईप ऑफ क्रॉप भाजीपाल्याचे पिकं घेतलेली आहेत.
हो सर.
अच्छा.
हो हो. भाजीपाला रासायनिक पद्धतीने लावत होतो तर ते एवढा चांगला व्हरायटी. मग हे राम सरांचे युट्यूबला व्हिडिओ पाहून पाहून प्रेरणा भेटली, हे लावायला लावलं. मग याच्यामध्ये खूप चांगला बेनिफिट भेटायला. मी चार वर्षापासून वापरतो. याच्यामध्ये एवढी सेटिंग आहे. हे जे बांबू आहेत ना, हे बांबू मुळायला लागलेत.
हां हां हां. मॉडेल लागले एवढी मोठ्या प्रमाणात सेटिंग आहे.
हा एवढी हा एवढी जबरदस्त सेटिंग. ही दोऱ्या आहेत ना, या तीन तीन चार चार दोऱ्याचा वापर करतोय सर.
हां.
हे दोऱ्या पण तुटायला लागल्या. ही दोडक्याची साईज दीड फुटाची.
अरे बापरे.
लॉस होता आतापर्यंत, पण आता माझी परिस्थिती एस सी टी मुळे चांगली झाली.
हां.
वैदिक पद्धतीने केल्यामुळे रोज दोन दोन तीन तीन कॅरेट, दोन दोन तीन तीन कॅरेट निघतात. एवढं दोडकं मी आयुष्यात पहिल्यांदा पहिल्यांदा पाहिजे माझ्या शेतामध्ये.
<laughs>
रात्री माझे एवढं वाढून जातं. हे दोन दिवसात तोडण्याला येऊन जाईल सर.
अरे वा.
हे हे एवढी सेटिंग झाली आहे जबरदस्त.
हम्म, हम्म, हम्म.
माझ्या आजूबाजूचे पाच रुपये कमी नाही विकता, मी पाच रुपये जास्त नाही विकून माझे विकलं जातं पहिले. हे जी आहे सर, याला एकदम असं आकर्षक गिरायकला बोलून घेतो.
हो.
वाईक सारखं लागलं सर गिलकं. मी पहिल्यांदा खाल्लं आयुष्यामध्ये गिलकं कधी खायला नव्हतं.
<laughs> बर. हां हां हां.
<laughs>
तर केमिकलचं मार्केट आणि आपलं वैदिकचं मार्केट.
खूप फरक आहे सर, खूप फरक. हे आहे ना, समजा उरले जसे तर तसे निघतं.
हां हां. बर.
केमिकलचं ना सर, बुरशी लागून जाईल रात्रीमध्ये, काय होऊन जाईल, पण याला तसं काही होत नाही.
हां. काहीच अडचण नाही.
नाही.
म्हणजे किपिंग क्वालिटी वाढली मालाची.
हो हो हो.
अरे वा.